मित्रांनो नमस्कार. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे, सुंदर व धडाकेबाज भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे, उपस्थित ग्रामस्थ व माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी इयत्ता चौथीतील श्याम कदम माझ्या मनोगताला सुरुवात करतो. भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. अतिशय गरिबीच्या व प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपले प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. परदेशातील उच्च शिक्षणासाठी त्यांना बडोद्याचे सयाजीराव गायकवाड व कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी मदत केली. भीमरावांनीही दिवस रात्र प्रचंड मेहनत करून आपले विदेशातले शिक्षण पूर्ण केले. भारतात परतल्यानंतर त्यांनी इथली जाती व्यवस्था बदलून अस्पृश्यांना समानतेचा हक्क मिळवून देण्यासाठी खूप मोठा संघर्ष केला. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीतील अमूल्य योगदानामुळेच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दांत त्यांनी बहुजन समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. अस्पृश्य समाजावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध त्यांनी अनेक आंदोलने केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त सामाजिकच नव्हे तर राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, पत्रकारिता व कायदा अशा विविध क्षेत्रांत आपला विशेष ठसा उमटवला. एकूण 9 भाषांचे ज्ञान असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेबांना बौद्ध धम्माची बोधिसत्व ही पदवी बहाल केली. तर भारत सरकारने त्यांच्या जीवन कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशा या महामानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी झाले.
शेवटी मी एवढेच म्हणेन, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अतुलनीय कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.